बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे उमदीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उमदी ग्रामपंचायतीच्या ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयाच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उमदी गावचे युवा नेते माननीय संजय तेली व उमदी गावचे सरपंच धुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोज मुल्ला व ग्रामपंचायत सदस्य संजय इरकर, अरविंद माळी, निसार मुल्ला, हनुमंत नाटीकर, शिवानंद कोळोळी, रवी शिवपुरे, राहुल संगपाळ, सुभाष कोकळे, महावीर आजमाने, आकाश शिरमक्कळ, विलास नाटीकर, अंकुश कोरे, राघू वालीकर, रमेश कोरे आदीजन उपस्थित होते. यावेळी उमदी येथील आंबेडकर सर्कल या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. एकूणच उमदी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले.